कन्नड तालुक्यातील पिशोर येथील नाक्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला नियम घटनाबाह्य व लोकशाहीची पायमल्ली करणार असल्याचा आरोप करत आंदोलन केलंय. शिंदे गटाचे आमदार पात्र व शिवसेनेचा धनुष्यबाणाचा व पक्षाचा हक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलाय. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश व मार्गदर्शक तत्वाचं पालन केलं नाही. निकालात पक्ष संघटनेला महत्त्व न देता विधिमंडळातील आमदारांच्या बहुमताला महत्त्व दिलं गेलं. यामध्ये राज्यघटनेच्या पक्षांतर बंदी कलम दहा चा चुकीचा अर्थ लावून सत्ताधारी आमदारांच्या सोयीचा निकाल दिला. भविष्यामध्ये कुणीही आमदार फोडून सरकार स्थापन करेल असा पायंडा पाडणारा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. त्यामुळे लोकशाही पद्धतीला अस्थैर्य निर्माण होण्याची स्थिती आहे. अशा आशयाचं निवेदन युवासेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पिशोर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक डोईफोडे यांच्याकडे दिले आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी जिल्हा प्रमुख उमेश मोकासे, गोकुळ डहाके, उपविभाग प्रमुख विलास पवार, विभाग प्रमुख अशोक मोकासे, अमोल मोकासे, भरत ओपकर, प्रकाश आहेर, अनिल नवले, संदीप दवंगे, समज शहा, योगेश मोकासे, शकील शेख, दिनेश ओपळकर, बबलू हरणकाळ, गप्पू जाधव, राऊत शेख, आकाश कुच्चे, विशाल गिरी, राहुल इंगळे आदी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
शिवसेनेचं जे अस्तित्व आहे, मग धनुष्यबाण गेला कुणाकडे, राहिला कुणाकडे, याच्यापेक्षा आम्ही सर्व या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य उद्धव साहेब ठाकरे यांच्याबरोबर या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिक आणि महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी उद्धव साहेबावर प्रेम करणारी जनता उद्धव साहेबाबरोबरच आहेत. धनुष्यबाण पुढं गेल्याने किंवा त्यांच्याकडे गेल्याने काही मोठा इम्पॅक्ट या ठिकाणी राज्यामध्ये किंवा आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये किंवा पिशोर सर्कलमध्ये त्याचा परिणाम कुठेही जाणवणार नाही. कारण या ठिकाणी खोटे आश्वासन आश्वासनं देऊन किंवा लोकांना या ठिकाणी भूलतापा देऊन या ठिकाणी जास्त काळ सरकार चालणार नाही. बरेचसे या ठिकाणी उदाहरणं आहेत. या ठिकाणी मराठा आरक्षण असेल, ओबीसीच्या या ठिकाणी मागण्या असतील, शेतकऱ्याच्या या ठिकाणी ज्या समस्या असतील, या सर्व धुळीस मिळवण्याचं काम या शिंदे सरकारने, या खोके सरकारने, या गद्दार सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे उमेश आबा मोकासे, शिवसेना जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, युवासेना, तसेच या प्रांताचे आमच्या उपविभागाचे कन्नड तालुक्याचे उपतालुका प्रमुख आमचे मित्र गोकुळभाऊ डाके, अण्णाभाऊ नवले, या ठिकाणी आमचे गोप गणपती जाधव, अशोकजी मोकासे आणि उपस्थित सर्वच या ठिकाणी आमचे शिवसैनिक आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.